नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा नवनवीन मराठी किचन टिप्सचा व्हिडिओ घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. बऱ्याच वेळा आपण पाहतो की स्त्रिया सतत स्वयंपाकघरामध्ये काम करत असतात आणि काही वेळा त्यांचे काम हे खूप वेळ संपत नाही. म्हणून अशा स्त्रियांनी स्वयंपाकघरामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या टिप्स वापरून काम केले तर त्यांचे काम हे लवकर आणि चांगल्या प्रकारे होण्यास मदत होऊ शकते. घरातल्या लोकांसाठी नाश्ता बनवायचा असतो, तसेच मुलांसाठी डब्बा बनवायचा असतो व इतर माणसांसाठी सुद्धा डब्बा बनवायचा असतो. जर त्या नोकरी करत असतील तर सर्व कामं आवरून कामाला जावे लागते. म्हणून त्या आपली कामे आणि स्वयंपाकघरातील कामे पटकन कसे होतील ह्यासाठी सतत प्रयत्न करत असतात. आणि त्यासाठीच मी काही किचन टिप्स घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास, नक्की उपयोगी पडू शकतात किंवा पडू शकतील. एक, अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात एक चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यावे किंवा ठेवावे. यामुळे पेस्ट जास्त दिवस किंवा खूप दिवस टिकून राहते. दोन, त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवण्याचा वेळ वाया जाणार नाही आणि भाज्याही पटकन होतील. तीन, हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची देठं काढून एका डब्यात भरून त्यानंतरच ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकून राहते. चार, पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाहीत. पाच, नेहमी फ्रीजमध्ये पदार्थाचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा अवश्य ठेवावा. सहा, फ्रीजला कोणताही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. सात, कोणताही नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणामध्ये बनवून पाहावा. आठ, जर चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. नऊ, कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते सफरचंदाच्या फोडी काळ्या पडत नाहीत व चांगल्या राहतात. दहा, लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये ठेवून द्यावे. अकरा, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण दोन वाट्या पोहे घेतले तर दीड वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत व छान सुटसुटीत होतील, मोकळे होतील. बारा, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येते.
तेरा. भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्या एका चमचा त्यात एक चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येतो. चौदा. कोणताही गोड पदार्थ तयार करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखी छान होईल. पंधरा. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यावेळी मिठाच्या भरणीत तसे थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते व मिठाला पाणी सुटत नाही. सोळा. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. सतरा. दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेल्या वस्तू स्वच्छ धुवून आपापल्या जागी व्यवस्थित ठेवून द्याव्यात. अठरा. किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठी आपण लिक्विडचा वापर करावा. एकोणीस. किचनमधील कचऱ्याचा डब्बा रोजच्या रोज स्वच्छ ठेवावा. वीस. कचऱ्याचा डब्बा आठवड्यातून एकदा तो डब्बा धुवून उन्हात वाळवावा, ज्यामुळे जीवजंतू त्यात तयार होणार नाहीत. तर मैत्रिणींनो, चला तर मग या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतीलच, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व तसेच Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या वेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.